बढ़िया बढ़िया कितने.
बोल. मला माहित होतं तूच आहेस ते. बोल युजू भाऊ, काय चाललं? कसं आहे तुम्ही?
नमस्कार नमस्कार दादा. नमस्कार बोला. माझी लाडकी बहीण कुठे आहे तू? अरे इथे भाऊ, मी हॉस्पिटलला आले होते. ते सर नाहीत ना, सर आले नाहीत ना, त्यासाठी मी त्यांचा वेट करते. सलाईन होती ना, आज शेवटची सलाईन आहे ना, त्यासाठी आले होते हॉस्पिटलला. बोल, तुझं काय चाललं? हॅलो. 2 number like done, thank you. मराठीमध्ये कमेंट करा रे भावांनो. कुठे चाललेली ताई? <laughs> कुठं पण नाही, हॉस्पिटलला आलेली होते. सलाईन आहे ना, शेवटची सलाईन आहे ना, त्यासाठी आले होते. पण ते सर नाहीत ना आले, त्यासाठी त्यांचा वेट करत बसले. माझी लाडकी बहीण अजून बरी नाही झालीस का तू? नाही. राजू दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे, बोला. लाईक डन, thank you दादा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. बाय. का बरं? <laughs> फक्त लाईक करा येत आणि बाय बोलता. बाय. ओके. इजू भाऊ नाही ना अजून बरी झाले मी. कधी होते काय माहिती. राजू दादा नमस्कार, इजू भाऊ बोलतोय. 5 number like done, thank you. आले का डॉक्टर?
तुम्हारा क्या सोना का बैग है?
तुझी लाडकी बहीण काळजी घेईल. हो युजू भाऊ, काळजी तर घेते ना. चालूच आहे ना रे बाबा दवाखाना सगळा.
गोल्डी.
गोल्डी.
गोल्डी नाम है किसका?
गोल्डी नाम है किसका? गोल्डी.
गोल्डी.
ए गोल्डी.
कोणतं गाव आहे माझं का? राजदादा, माझं गाव जळगाव जिल्हा.
गोल्डी.
जळगाव जिल्ह्यातून आहे ना दादा मी.
गोल्डी. ए गोल्डी. गोल्डी.
गोल्डी.
जळगाव, हो, जळगाव जिल्हा येतो. हां.
गोल्डी. गोल्डी.
माझी लाडकी बहीण खूप खराब झालीस. हो भाऊ, जेवणच नाही जात. मी फक्त नारळ पाणी आणि सफरचंदच खाते फक्त. दिवसातून एक नारळ पाणी आणि संध्याकाळी एक सफरचंद, बस. जेवणच नाही जात मला अजिबात.
गोल्डी.
काय झालं? आणि डॉक्टर तर सांगते रिपोर्टमध्ये टायफॉइड झालाय सांगते, पण काही कमी होत नाही. तापच थंड होत नाही, ताप, डोकं.
गोल्डी. गोल्डी.
तुला पाहिजे नाही.
सलाईन लावायची मला. काळजी घ्या. हो दादा, काळजी तर घेते. डॉक्टर आल्यावर लावता का अगोदर लावता? आले का?
डॉक्टर आल्यावर बसून जातो.
चालेल, आल्यानंतर मला सांगा.
हा.
बाय दादा.
दवाखान्यात कशाला घेतली नाही असंच ते डॉक्टर नाहीत ना, मग बोर होत होते तर चालू केले, जाऊ द्या. डॉक्टर सर नाहीत ना त्यासाठी. कुठे आला ताई? आले हॉस्पिटलला. बरं वाटत नाही का? हो ताई, बरं नाही वाटत मला. तब्येत खराब आहे, खूप दिवस झाला, 8 दिवस झाला तब्येत खराब आहे माझी. आता शेवटचीच लाईन आहे ही, बघू मग आता. माझी लाडकी बहीण, माझी लाडकी भाची कुठे आहे? ती घरीच आहे, ती घरीच राहते, तिला नाही सोबत आणलं.
हॅलो.
हम्म. मग हो बोलले, काय झालं मग? काय प्रॉब्लेम आहे तर आहेच बोलले, काय झालं मग? माझी लाडकी बहीण सदा काली घेणार आहे का लाईव्ह? हो, घेईल ना, घेईल ना, पण थोडा उशीर होईल असं वाटते, कारण तर मला इथून जायलाच उशीर होईल, कारण तर आपला टाईम 7:30चा आहे ना, थोडा उशीर होऊ शकेल, पण घेईल.
मग काय झालं? मी बोलले 96 कोळी मराठा आहे, 96 कोळी मराठा आहे तर आहे. ह्याचं काय तुला आता झालं सांग.
वरती देऊ ना.
किती वाटतं नाही.
तीनच होत्या, दोन दिल्या, एक पडेल, एकच आहे.
दोन बाटल्या मागे का तीन?
दोन.
कुठून बोलत आहेस ग ताई? जळगाव जिल्हा. माझी लाडकी बहीण, आजचा व्हिडिओ खूप छान आहे. हो का? बघ, विहिरीला पाणी किती आहे. लाईट केव्हापासून घेऊन राहिली आहे तुम्ही? काय काय? लाईट समजलं नाही मला. लाईट काय बोलायचं तुम्हाला? व्यवस्थित बोला, मला वाचता येईना गेले. लाईव्ह लाईट लाईव्ह केव्हापर्यंत चालू राहते असं म्हणायचं. रात्री लाईट किती वाजेपर्यंत चालू राहते?
आज 12 तारीख आहे.
आज दुपारी कसं काय लाईव्ह? असंच.
चलो बाई.
आले सर. चला बाय, डॉक्टर आले.
दगडी तिकून आणि हा रस्ता कुठून आहे? स्वामी विवेकानंद स्मारकापासून.
तुम्हाला.
बाय, हे पाहिलं ना?